श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अक्षय तृतीयेला या 10 गोष्टी स्त्रियांनी नक्की करा. 1. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामग्री अर्पित करावी. 2. अक्षय तृतीयेला घरातील देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ 11 गोमती चक्र ठेवावे. 3. देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावावा. 4. दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावा आणि सोबतच दूध दही अर्पित करावे. 5. गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र इतर दान करावे. देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. आपल्या घरी जर देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र नसेल तर ते घरात आणावे. चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. 9. लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या हातात घालाव्यात. 10. चांदीची जोडवी पूजेत ठेवून नंतर आपल्या नणंद किंवा भावजयेला भेट म्हणून द्यावी. अशा तऱ्हेने अक्षय तृतीयेला 10पैकी जितक्या तुम्ही गोष्टी जास्त कराल तितके तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.